नमस्कार, मी विजया. संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. डॉक्टर सुजय विखे यांच्या भाजप प्रवेशानंतर अजित पवार यांनी गौप्यस्फोट केलाय. सुजयला आता समोर आणा, मी स्वतः आणि जयंतराव पाटील आम्ही सगळ्यांनी चर्चा केली होती, त्यांना राष्ट्रवादीतून उमेदवारी द्यायलाही तयार होतो, असं विधान अजित पवार यांनी बारामतीतील पत्रकार परिषदेत केलंय.
तुम्हाला कुणी सांगितलं की सुजय विखेंना आम्ही जागा सोडत नव्हतो? सुजयला आत्ता माझ्या समोर आणा. मी स्वतः सुजय विखेंशी, जयंतराव पाटील आम्ही सगळ्यांनी चर्चा केलेली होती आणि तुम्हाला जर राष्ट्रवादीमध्ये येऊन उमेदवारी पाहिजे असेल तर आम्ही उमेदवारी द्यायला तयार आहे, हे स्वतः अजित पवार बोललेले होते, हे स्वतः जयंत पाटील बोललेले होते. आणि हे जर चुकीचं असेल तर मी म्हणेल ते ऐकायला तयार. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की मी जे बोलतो ते खरं बोलतो. आता त्यांच्या मनात काय आलं त्याला मी काय करू? त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की दादा तुम्ही जरी ते सांगितलेलं असलं तरी मला असं वाटतं की राष्ट्रवादीचे लोक माझं काम करणार नाही आणि मला त्याचा त्रास होईल, त्याच्यामुळे.
दरम्यान ही काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी झाली आहे, मात्र या आघाडीत काही आलबेल नसल्याचं चित्र आहे. यानंतर आणखी किती गौप्यस्फोट पाहायला मिळणार हेही सांगता येत नाही. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान 2 वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण बायोडेटा sanvadtv@gmail.com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.